श्री मुरघाराजेंद्र लिंगायत बोर्डिंग येथे ध्वजारोहण. सांगली येथील शंभर वर्षांहून अधिक काळातील श्री मुरघाराजेंद्र लिंगायत बोर्डिंग येथे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तरावा ध्वजारोहण समारंभ पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज रोडवरील न्यूरोलॉजिस्ट तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या प्रकृतीची घेण्याची काळजी याविषयी मत मांडले व इथून पुढच्या काळात लिंगायत समाजासाठी कोणत्याही कारणास्तव आपण मदत करण्यास तयार आहोत असे त्यांनी सर्वांना सांगितले. यावेळी लिंगायत बोर्डिंग समाजाचे अध्यक्ष श्री सुशील हारदरे, माजी अध्यक्ष विनायक सिंहासने, उपाध्यक्ष अशोक पाटील, विनायक सिंहासने, राजेश साबणे, सौ आरळी मॅडम, पंचाक्षरी बोळाज, रोहित हिड हिडदुगी, हर्षल फल्ले व इतर समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण सर्वांनी या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित करून माझा बहुमान केल्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. खरं तर समाज म्हणून आपण भेटणं हे अतिशय आवश्यक असतं. याचं कारण मी सांगतो. जसं आता साहेबांनी सांगितलं की शरीराचं आरोग्य आणि मनाचं आरोग्य, तर तीच लिंक पुढं घेऊन मी बोलतो की शरीराचं आरोग्य आणि मनाचं आरोग्य हे जरी आपल्या हातात असलं तरी समाजाचं आरोग्य, आपलं सामाजिक आरोग्य स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी समाज म्हणून आपण एकत्र भेटणं, एकत्र संवाद साधणं, एकत्र बोलणं हे अतिशय आवश्यक आहे. बंधू भगिनींनो, लिंगायत बोर्डिंग ही शंभर वर्षापेक्षा जुनी संस्था आपल्या पूर्वजांनी इथं आपल्यासाठी उभी करून ठेवलेली आहे. मी खरं म्हणेन की ही आपल्या समाजासाठी एक मातृसंस्था आहे. आपल्या आधीच्या पिढ्या इथं घडलेल्या आहेत, बऱ्याचशा पिढ्या इथं एकमेकाशी जोडल्या गेलेल्या आहेत. बरीच कुटुंब ह्या संस्थेच्या माध्यमातून एकमेकाशी अटॅच झालेले आहेत. आपण बरेच जण ह्या संस्थेच्या माध्यमातून एकमेकाशी एकमेकाला ओळखत आलेलो आहोत. तर संस्था म्हणून ही ज्या ठामपणानं उभी आहे तर त्याच ठामपणानं ह्या संस्थेबरोबर सुद्धा आपण समाज बांधव म्हणून उभं राहणं गरजेचं असतं, तरच ती कुठलीही संस्था मोठी होत असते. सुधीर दादांनी जे काम ह्या संस्थेमध्ये केलं आणि आता सुशील दादा आणि त्यांची टीम ही ज्या पद्धतीने या संस्थेची वाटचाल पुढं घडवून आणत आहे, मला पूर्ण विश्वास आहे की ह्या संस्थेचा भविष्यकाळ अतिशय उज्ज्वल आहे. आणि ह्या भविष्यकाळामध्ये एक समाज बांधव म्हणून मी या संस्थेबद्दल संस्थेबरोबर जी काही माझी भूमिका असेल ती मी ठामपणाने निभ निभावीन हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
कुठलीही संस्था असतील तर त्याची काही उद्दिष्ट असावी लागतात. लिंगायत बोर्डिंग हे शिक्षणाच्या उद्दिष्टानं, विद्यार्थ्यांना आधार देण्याच्या उद्दिष्टानं आणि त्यांचं आयुष्य घडवण्याच्या उद्दिष्टानं सुरू केलेली ही व्यवस्था आहे. थोडीशी आता मी संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की उद्देश हे आता बदलत चाललेले आहेत, काळ बदललेला आहे, समाजाची गरज वेगळी आहे, विद्यार्थ्यांच्या गरजासुद्धा बदललेल्या आहेत. पूर्वी आपण बघायचो की शिक्षणाच्या व्यवस्था ह्या फक्त जिल्हा लेवलला होत्या, त्यामुळे विद्यार्थी सांगलीकडे यायचे आणि बोर्डिंगचा त्यांना आधार मिळायचा. आता ही शिक्षणाची गंगा अगदी खेड्यापाड्यापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचली, त्यामुळं बोर्डिंगमध्ये राहण्यासाठी विद्यार्थ्यांची संख्या कदाचित आता कमी होत असेल. त्याचबरोबर अशा सोयीसुविधा इतर ठिकाणी मिळायला लागल्या, थोडीशी आर्थिक सुबत्ता देखील पालकांच्याकडे आली, त्यामुळं कदाचित बोर्डिंगमध्ये राहण्याची जी काही पूर्वीची निकड होती ती आता कमी होत आली. तर हा बदलसुद्धा आपण ओळखला पाहिजे आणि ह्या बदलाला अनुसरून आपल्या समाजातल्या बांधवांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपल्याला अजून पुढं काय करता यावं किंवा ह्या संस्थेचा सदुपयोग काय होईल समाजासाठी, तर ह्या दृष्टीनं सुद्धा आपण सर्वांनी मिळून धोरण ठरवावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. खरं तर आपल्या पुढं आपल्याच समाजातील बेळगावच्या केएलईसारख्या संस्थेनं अतिशय मोठं उदाहरण करून ठेवलेलं आहे. तर ह्या संस्थेला आपले समाज बांधव फक्त महाराष्ट्र कर्नाटकातलेच नव्हे तर अगदी भारतभरातले समाज बांधव हे आदर्श म्हणून संबोधतात. तर असंच शिक्षण क्षेत्रातलं काम जर आपल्या संस्थेकडून काय होत असेल तर जरूर याचा विचार व्हावा असं मी म्हणतो. आता खरं तर विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्यानिमित्तानं शिक्षणाच्या संधी ह्या वेळोवेळी कमीच पडत आहेत, तर त्यामुळं बरीचशा संस्था या विस्तारत आहेत, तर त्यात आपल्या संस्थेनं सुद्धा भाग घ्यावा आणि जे काय असेल म्हणजे अगदी बी डी एस कॉलेज असेल, फार्मसी कॉलेज असेल, फिजिओथेरपी कॉलेज असेल, नर्सिंग कॉलेज असेल, अगदी मेडिकल कॉलेज असेल, तर ह्या दृष्टीनं भविष्यामध्ये विचार करावा. इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मॅनेजमेंट कॉलेज असेल, ह्याचा समाज बांधवांना नक्की फायदा होईल. आपल्या हक्काचं, आपल्या हक्काची एक व्यवस्था जर आपल्या समाजासाठी कार्यरत असेल तर त्यात मुलांना अधिकाधिक संधी मिळेल. शेवटी एवढ्या मोठ्या संस्थेची जी काही जबाबदारी आहे तर त्यात शिक्षण आणि त्याच्या जोडीला संरक्षण असं मी म्हणेन. संरक्षण का? कारण की आजकालची सामाजिक व्यवस्था ही बिघडत चाललेली आहे. म्हणजे आपण बघतो की समाजामध्ये एकमेकांना त्रास देण्याची भावनाही वाढत चाललेली आहे. मग त्याच्यामध्ये उद्योग क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, वैद्यकीय व्यवसाय असो किंवा अन्य कुठलेही क्षेत्र असो, तर अशा ठिकाणी आपल्या समाज बांधवांना संरक्षण देणं हे सुद्धा संस्था म्हणून आपलं कर्तव्य आहे. आपण सर्व ज्येष्ठ आहात, आपण प्रत्येकाचा आपापल्या क्षेत्रामध्ये मोठा दबदबा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. एकत्र राहून आपल्या समाज बांधवांना आधार दिला पाहिजे. या ठिकाणी मी अशी भावना व्यक्त करतो. वैद्यकीय क्षेत्रातले जे काही आपले समाज बांधव असतील त्यांना मी असतील, माझे अन्य सहकारी असतील, हे आम्ही एकत्र राहू, त्यांची एक नक्की एक संघटना तयार करू. वैद्यकीय क्षेत्रातून आपल्या समाज बांधवांसाठी जी काही आवश्यक मदत असेल, उपचारांच्या बाबतीत असतील, सल्ल्याच्या बाबतीत असेल किंवा अन्य काही सामाजिक उपक्रमाच्या बाबतीत असेल, तर त्यासाठी एक वैद्यकीय व्यावसायिक यांच्या वतीनं मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो की आम्ही नेहमी समाजाच्या बरोबर असू. पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला इथं बोलवलं, बहुमान केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिलीत आणि समाजासमोर मला माझ्या भावना व्यक्त करता.
असावं या संबंधी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. सालाबादप्रमाणे आपण इथं प्रजासत्ताक साजरा करण्यास हजर झालेलो आहोत. त्यासाठी प्रमुख पाहुणे डॉक्टर साहेब आपल्याला लाभलेले आहेत. त्यांनी आता आपल्याला छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.